या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
सकाळी 5:30, 5:45च्या आसपास आहे का वाघ, ती आजी आहे का बाहेर संडास होतं, संडासला चालली होती आणि तिच्यावर झडप टाकली आणि आजीला वडीत जवळजवळ आहे का 1000 फुटाच्या आसपास, 1000 फूट वडीत नेलं आणि जवळजवळ 60% आजीला खाल्लं. एक हात सापडलाच नाही अजून.
मग आता ग्रामस्थांनी काय निर्णय घेतला यावर?
काय नाही, पालकमंत्री का येईपर्यंत थांबायचं.
पालकमंत्री किंवा मग वन खात्याचे मंत्री जोपर्यंत इथं हजर होत नाही तोपर्यंत बॉडी हलवली जाणार नाही कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे.
तोपर्यंत हलवली जाणार नाही.
काय ते उचलणार नाहीत आता. जोपर्यंत त्या तीन ऑप्शन आहे, तीनमध्ये कोणी येत नाही तोपर्यंत उचलायचे नाही.
कोण कोण यायला पाहिजे अशा काय अपेक्षा आहे?
पालकमंत्री, वनमंत्री, नाही तर मग कलेक्टर.
असा त्यांच्या कुटुंबाचा निर्णय झालेला आहे घरच्यांचा.
साधारण आजी राहायला इथून किती लांब असतील?
500 मीटर.
जी घटनास्थळ घडले.
500 मीटर.
अहो, लय अडचणी थोडी थांबली ती.
कुठे रस्त्याने का रक्ताचा स्पॉट जास्त पडलेला अजून एक दाखवलं जाणार तसंच.